कळमचंच ना?
नमस्कार.
पाटबोरगाव.
सद्यस्थितीत यावर्षी पाऊसमान चांगलं झालेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी, जसं या शेतकरी महोदयांनी 5 फुटाचे सरी वरंबे तयार केलेले आहेत आणि इथं टोकन पद्धतीनं सोयाबीन लागवड केलेली आहे. आता पुढं जे आहे ते पाऊसमान चांगलं झाल्या कारणानं जे आहे ते आपण ऊसाची सुद्धा जे आहे ते पूर्व हंगामी ऊसाची लागवडीचं नियोजन या ठिकाणी करू शकतो. तर हे नियोजन कशा पद्धतीनं आपण केलं पाहिजे, तर त्या संदर्भात डॉक्टर आदरणीय कदम साहेब जे आहे ते आपल्याला मार्गदर्शन करतील. सर, काय सांगता येईल लागवड?
शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी 5 फुटाची सरी पाडलेली आहे आणि सरीच्या वरंब्यावर दोन्ही बाजूने लाईनने सोयाबीनची लागवड केलेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये सोयाबीनची लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण ऊस लागवड करणार आहोत. साधारणपणे पूर्व हंगामामध्ये ऊसाची लागवड होईल.
हो.
आता जमिनीचा जर एकंदर प्रकार बघितला, ह्या ठिकाणी चुनखडीचं प्रमाण खूपच मोठ्या प्रमाणात दिसतंय आणि चुनखडीचं प्रमाण ज्या जमिनीत जास्त असतं त्या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो सूक्ष्म अन्नद्रव्य, झिंक सल्फेट आणि फेरस सल्फेटची कमतरता भासते आणि त्यामुळं पिकांना, कोणते पीक असो, ऊस असू दे, सोयाबीन असू दे, भुईमुग असू दे, या पिकांना काय होतं की त्याची क्लोरोसिस ज्याला म्हणतो तो त्याची डिफिशियन्सी दिसते आणि त्यामुळं मग ऊस ते पीक पिवळं पडतं. आता अशा परिस्थितीमध्ये या सोयाबीन बरेचसे शेतकरी काय करतात की सोयाबीनबरोबर ऊसाची पण लागवड करतात आणि अशा पद्धतीने जर लागवड केली तर ऊसला फुटवे फुटण्याची वेळ आणि सोयाबीनची ज्याला फोलिएज म्हणतो आपण ते फ्लावरिंग स्टेजेस, त्यामुळे बराचसा भाग हा कव्हर केला जातो. त्यामुळे ऊसाला फुटवे योग्य प्रमाणात फुटवे फुटत नाहीत आणि त्यामुळे ऊसावर त्याचा परिणाम होत असतो. वास्तविक ही पद्धत, पीक पद्धत खूप चांगली पद्धत आहे, ज्याला आपण रिले क्रॉपिंग म्हणतो. म्हणजे सोयाबीन लावायचं, खरीपमध्ये सोयाबीन लावायचं आणि साधारणपणे सोयाबीन 2.5-3 महिने झाल्यानंतर ज्या वेळेला सोयाबीनच्या शेंगा तयार होतात आणि पान गळती सुरू होते त्यावेळेला मात्र आपण त्यानंतर ऊसाची लागवड करायची असते. कधीही बरोबर दोन्ही पिकाची कधीही लागवड बरोबर करू नये. तर ही लागवड करताना सगळ्यात एक की सोयाबीनचे शेंगा भरले आणि पिकं त्याची पानं पिवळी पडली, ज्याला आपण डिफॉलिएशन म्हणतो, पानाची गळती सुरू झाली की त्या ठिकाणी मधल्या मधल्या भागामध्ये ऊसाची लागवड करायची. आता ही मधल्या भागामध्ये लागवड करताना साधारण आपण ऊस लागवड करताना त्या ठिकाणी अन्नद्रव्याचा वापर करायला लागतो. तर जे आपण पाडेगाव पद्धतीची पहार तयार केली, ज्याला क्रोबार म्हणतो आपण, ते पाडेगाव पद्धतीच्या पहारीच्या साहाय्यानं आपण छिद्र घ्यायची, ती साधारणपणे 1-1.5 फुटावर 1 फुटावर जमिनीच्या प्रकारानुसार 1 ते 1.5 फुटावर आपण सरीच्या सेंटरला छिद्र घ्यायची. ते छिद्राचं साईज बघितलं ते साधारणपणे 22-23 सेंटीमीटर खोल असतात. त्याचा डायमीटर असतो छिद्राजवळचा तो 7.5 सेंटीमीटर असतो. त्यामुळं आपल्याला ते छिद्र ऊसाची रोपं लावायला खूप चांगले पडतात. आता ही ऊसाची रोपं लावण्याच्या अगोदर आपल्याला त्या छिद्रामध्ये ते जे होल घेतलेले, छिद्र घेतले, त्याच्यामध्ये आपल्याला बेसल डोस टाकायचा आधी. आधी बेसल डोस टाकायचा त्या ठिकाणी. मग आपला पूर्व हंगामीचा डोस आहे त्यातला 10% नत्र, 50% स्फुरद आणि 50% पालाश हा त्या छिद्रामध्ये टाकायचं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर ऊसाची रोपांची लागवड करायची. अशा पद्धतीने लागवड केली की ह्याच्यामध्ये जी खतं दिली त्याबरोबर ऊसाच्या त्या रोपं आहेत त्या रोपांच्या मुळाच्या सान्निध्यात येतात, त्यामुळे ऊसाची वाढ चांगली होते. त्याच्याबरोबर येणारे फुटवे आहेत, ते अपेक्षित फुटवे आपण म्हणतो ना, त्या ठिकाणी 8 ते 10 12पर्यंत फुटवे जर असतील तर आपल्याला शेवटी सरासरी ऊस संख्या ही चांगली मिळते आणि आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळू शकतं.
तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने आपण पाडेगाव संशोधन केंद्राची जी काही पहार आहे तर ती डायरेक्ट आपण म्हणजे सोयाबीन जसं साहेबांनी सांगितलं तसं डिफॉलिएशन म्हणजे पानगळ झाल्याच्या नंतर लगेच जे आहे ते आपण नियोजन इथं करू शकतो.
हां, पण
पहारीनं ह्याच सरीमध्ये छिद्र घेऊन लगेच जे आहे ते ऊस रोपांची आपण लागवड करू शकतो आणि या माध्यमातून जो काही आपला जाणारा काही टाइम पिरियड आहे किंवा हे सगळे मोडायच्या सऱ्या आणि नंतर परत सऱ्या तयार करून जी काही लागवड करायची त्याच्यामध्ये उत्पादन खर्च आपला वाढतो.
हां, काय
तर हे कमी करण्यासाठी अशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते आपण पूर्व हंगामी ऊस लागवडीचं जे आहे ते आपण करू शकतो.
नाही.
ठीक आहे.